नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या सीएसटी स्टेशन बाहेर. येथे देशी आणि विदेशी पर्यटक येत आहेत. काही पर्यटक नांदेडहून आलेले आहेत, तर काही पर्यटक थेट परदेशातून या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. आपण जातोय विदेशी पर्यटकांकडे. Welcome. Which country you belong? How experience about the India?
Very big.
Or what's about think Mumbai?
Oh, very big uh, city.
How many stay stay you here?
Uh, in, in India, uh, ten days.
Uh. What's about uh, Indian culture?
Now we, we try to understand, but now we, it is very difficult for us.
Uh, the sari uh, of uh, Marathi sari.
इकडे.
Very. What you think?
The sari is very, very, very beautiful.
काकी इकडे ये. काकी या इकडे. This this is Sahawari sari and this is Nauwari sari. There is a difference between sari.
It's different
Uh, different, different. Yeah.
towns, regions.
Yes, yes, yes.
They are beautiful.
What do you think about Indian beauty?
They are beautiful.
<laughs>
Et en français, nous sommes françaises.
It's very, yes, it's very, it's very nice because look, it's better
Oh, c'est vrai.
या.
than, but it's,
Ah, c'est bien.
but it's easier.
यांच्याशी संवाद साधल्यानंतर कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय त्याला भेटल्यामुळे.
चांगलं वाटते.
आम्ही पण त्याचे फोटो घेतले त्याच्यासोबत काढून.
होय ना? कुठून आलात तुम्ही?
छान वाटतं. नांदेड, धर्माबाद तालुका.
धर्माबाद, थेट हैदराबादहून आलात तुम्ही, म्हणजे हैदराबाद कोण?
हा, हैदराबाद.
हो हो हो.
पांढरी.
Nous venons de France, Paris.
हे विदेशी पर्यटक सुद्धा आपल्या भारतीयांचे फोटो काढतायत.
Ah oui, no speak English, very bad English. Very good English. Sorry.
But we are very happy.
Mumbai is a very big city and Mumbai is a very
Yes, we are very. Um, it's very impressive uh, to, to to see all these people. We are not in France. It's it's,
Indian peoples are very lovely, but
but we like it. It's uh, it's wonderful, really. We like it, and uh, and uh, the people, they are all smiling, and uh, it's so nice.
yeah yeah
Well, we can't do anything else. We we, we are.
Always welcome in India you, ma'am. Always welcome.
Thank you. Thank you very much.
God bless you. हे होते फ्रान्स, खास फ्रान्सहून या ठिकाणी आलेले विदेशी पर्यटक. आपण आपल्या मराठी मातीतल्या माणसांशी पण बोलूया. दादा, तुम्ही नांदेडहून आलात, मुंबईमध्ये पहिल्यांदा आलात काय?
हो, पहिल्यांदा आलो.
कसं वाटलं मुंबई?
छान वाटलं सर. आम्ही सहा डिसेंबरच्या निमित्तानं बाबा द्यालता आणि आल्यास.
बाबासाहेबांनी एक काल विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन होता आणि त्यासाठी संपूर्ण देश विदेशातून आंबेडकरी अनुयायी आपल्या लाडक्या बाबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्याचीच प्रचिती इथे सुद्धा येते. आंबेडकरवादी किंवा अनुयायी ही सगळी बाबासाहेबांची लेकरं आज बाबासाहेबांना काल अभिवादन करून या ठिकाणी मुंबईचं पर्यटन करतायत.
विदेशी पर्यटकांना सुद्धा त्यांनी भुरळ घातली. त्यांची काकींची साडी सुद्धा त्यांना आवडलेली आहे. अं, कसं वाटतंय मुंबई बघून?
छान वाटतं सर. कसं महाराष्ट्राची राजधानी असल्यामुळे आम्ही कधीतरी येत आल्याच्या नंतर सगळं पर्यटन बघून, जे जे काही पर्यटन स्थळ आहेत ते बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत सर.
नक्कीच जीवाची मुंबई करावी असं अनेकदा म्हणतात, पण मुंबई नुसतं करून होत नाही, तर इथली संस्कृती आहे, इथली जी मानसिकता आहे ते समजून घेणं सुद्धा या ठिकाणी गरजेचं वाटतं. कारण मुंबई ही मायानगरी आहे, मुंबई ही स्वप्ननगरी आहे. इथे अनेकांचे स्वप्न पूर्णही होतात, काहींचे स्वप्न धुळीसही जातात. म्हणून सांभाळून, कारण ही मुंबई आहे, ही मायानगरी आहे. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ न्यूज साठी मुंबई.